हो हो खिरे पाटील, त्याला त्याला विचारा गुटक्यान दारू सोडशील का नाही म्हणा.
हा
कुठे आहे पाईप?
हा हा
चालू झालाच नाही. तिकडे घ्या ना त्याला.
कसं आहे?
करतो का?
पाणी आलं बा. चालू आहे.
हो, पाणी आलं बा. आलं पाणी. पिशवी आणण्याची बरणी आण.
बरणी आणा ना, बरणी असेल तर.
फोटो काढ खरे.
बरणी आणा बरणी.
काय काम नाही भाऊ आपलं, काय घेऊ नका तुम्ही.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझं यूट्यूब चॅनलमध्ये.
धरला सर्पमित्रांचं, उलट तुमचं स्वागत करायला पाहिजे.
इथं घराच्या बाहेर पत्र शेड तुम्ही बघू शकतात. सातत्याने हा साप याला रोज दिसायचा. गेले 1.5-2 महिन्यापासून हा साप त्यांच्या नजरेत यायचा. अखेर आज त्यांनी जेसीबी बोलवून ना त्या सापाला आपण बिळामधून काढला बाहेर. बरीचशी मेहनत करावं लागली, तुम्ही बघू शकता. हा बिनविषारी वर्गातला शेतीमध्येच बिनविषारी वर्गातला धामण जातीचा साप आहे. थोडा चिखलाने भरलेला आहे, त्याला धुवून काढला आपण.
नाही, ते दारू बिरू व शेड शेड खाल्ल्यावर काही नाही होत त्याला, त्याला बियायचंच नाही.
सापाला पाहून पळत.
खिरे पाटील, तुम्ही मागं फळाव, तुमच्या पायात बुटडे. त्या आराम खोरला दारू ते सोडायला लाव पहिली.
तर काकाचं म्हणणं आहे त्यांनी साप गुटखा आणि दारू बंद
गुट मध्ये एक आहे मधी दारू मध्ये एक आहे मध्ये तबा तो एक त्याच्याकडे जाऊन बसू द्या.
पेशंट येते, पेशंट आहे.
ते पेशंट तिथं.
हो पळत तो, याला पाहिलं ठाणक्यावर रिपेअर होईन तो. तुम्ही फक्त मध्ये नाही पा, ठाणक्यावर आणतो का नाही तो.
चला या फास्टमध्ये
हा त्याला आपण पॅक करू, त्याला व्यवस्थितपणे पॅक करू आणि पर्यावरणाच्या दिशेने सोडून देऊ.
तिकडे या ना बाहेर.
बॅग वगैरे का?
डब्बा.
मुंगळा पाहिला कसं चावेल त्याला? मुंगळा पाहिला कसं चावेल?
मला मला जर धरता आला असेल तर शपथ देवा शपथ तुमच्या अंगावर टाकला असता.
म्हणजे मुंगळा किती डेंजर असू शकतो मित्रांनो, बघू शकतात. मुंगळ्याने कसं काळा मुंगळा पकड,
मला जर धरता आला असेल, खोट नाही सांगत.
काळ्या मुंगळ्याच्या बेळामध्ये शिरलेला होता. तिथं झाडाचं खोड होतं, खोदाई करून आपण व्यवस्थित त्या सापाला बाहेर काढलेलं आहे. आता बरणीमध्ये पॅक करू आणि बरण्याच्या दिशेने आपण सोडून देऊ.
फिनाल
मग
किती दिवस जिवंत राहीन हो त्याच्यात ते?
होल मारावा लागतो आपण ऑक्सिजनसाठी, त्याला होल करतो. मग काही जास्त आपण ना जास्तीत जास्त अर्धा तासाच्या वरती आपण सापड ठेवत नाही आपल्यापाशी. अर्धा एक तासामध्ये पर्यावरणाच्या दिशेने राहिला आता म्हणजे उन्हाळ्यामध्ये ना जास्त
नाही नाही, ते बरोबर आहे तुमचं, पण हे जर समजा बुवा त्याला काही खायला प्यायला घातलं तो राहीन का बुवा? असं पाळला असता बुवा तो यांच्याकरता.
पाळायचा साप.
नाही यांच्याकरता पण विषारी द्या
काका म्हणताय साप पाळायचा, पण साप हा हा बिनविषारी वर्गातला
कोणता आहे ह्यो?
त्याला. त्याला दररोज आपण लागला तर दूध पाहिजे त्याच्या आईला, त्याला काय नाही का?
धामण जातीचा साप आहे. साप दूध पित नाही, साप मांसाहारी. सापाला नॉन व्हेज म्हणजे कसं उंदीर, बेडूक, सरडे, अंडे.
नाही मग जाऊ द्या त्याला तिकडे, त्याचं वाटोळं करा मग.